गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकावरचा हा फोटो आहे. औरंगाबाद रेल्वे स्थानकाचं नाव छत्रपती संभाजीनगर करण्यात आलं होतं आणि त्यानंतर एक नवीन फलक त्या स्थानकावर लावण्यात आला. त्या फलकाच्या खालीच दोन तरुण मद्यधुंदावस्थेत नशेत असताना लघुशंका करतानाचा व्हिडिओ तीस ऑक्टोबरला सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यानंतर संतापाची एक लाट सोशल मीडियावर उसळली. छत्रपती संभाजीनगरचा हा व्हिडिओ राज्यभरात देशभरात व्हायरल झाला आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्या दोन्ही तरुणांचा अजून एक व्हिडिओ माफी मागतानाचा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावर प्रसारित करण्यात आला. आज सकाळी अर्थात पाच नोव्हेंबर रोजी सकाळी एक बातमी आलेली आहे आणि ती धक्कादायक अशी बातमी आहे, कारण ज्या तरुणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता त्या तरुणानं याच ज्या धमक्या आहेत, ट्रोल आहेत, याला कंटाळून आपला जीव दिल्याची बातमी हाती येते. महेश आडेसोबत नेमकं काय झालं? जे कृत्य त्याने केलं होतं त्या कृत्यामुळे त्याला स्वतःचा जीव गमवावा लागला का? पाहूयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. नेमकं प्रकरण काय आहे, कुठून सुरुवात होते ते आपण पाहूयात. तीस ऑक्टोबरची जो व्हिडिओ आहे हा तीस ऑक्टोबर डेटेड आहे आणि स्वप्नील देशमुख नावाच्या एका इंस्टाग्राम अकाउंट युजरनं हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. या व्हिडिओमध्ये त्याने नाजायज अवलादी कशा पद्धतीने छत्रपती संभाजीराजे जे आहेत त्यांचा अपमान करत आहेत आणि जे लघुशंका त्या फलकाच्या खालीच करतायत त्यांना आम्ही समजून सांगतोय परंतु तो ऐकत नाही आहे, अशा पद्धतीचा एक व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावर इंस्टाग्रामवर व्हायरल करण्यात आला होता. स्वप्नील देशमुख नावाच्या युजरने जो व्हिडिओ पोस्ट केला त्या व्हिडिओला आतापर्यंत तेवीस लाखाहून अधिक व्ह्यूज जे आहे ते तिथे होते. त्याने त्या दोन्ही तरुणांना विनंती केली होती, पण स्पष्टपणे दिसत होतं की त्यातले ते दोन्ही तरुण जे आहे ते नशेत होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी अजून एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्या व्हिडिओमध्ये जे तरुण आहे ज्याचं नाव महेश आडे आणि दुसऱ्याचं अजून एक नाव आहे त्याच्यासोबतचा दुसरा मित्र, त्या दोन्ही तरुणांनी जे कृत्य आमच्याकडनं घडलं ते चुकीचं होतं आणि त्या संदर्भात त्यांनी माफी मागितल्याचं दिलगिरी व्यक्त करण्याचा दुसरा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ देखील त्या आपल्याला तिथे पाहायला मिळतो आणि तो देखील सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला. पण जोपर्यंत त्यांनी माफी मागितली होती तोपर्यंत हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. फक्त छत्रपती संभाजीनगरच नाही तर महाराष्ट्र आणि देशभरात हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला होता. छत्रपती संभाजीनगरचे अनेक इन्फ्लुएन्सर इन्फ्लुएन्सर पेजेसवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला होता. आज जसं मी तुम्हाला सांगितलं की सर्वात आधी हे जो पेज आहे ते स्वप्नील देशमुख युजरनं तो पोस्ट केला, त्यानंतर जाधव नावाचा एक अकाउंट आहे त्यावरून ते पोस्ट करण्यात आला. आणि इतकंच नाही तर छत्रपती संभाजीनगरचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांच्या पेजवरून देखील काही दिवसांनी तो व्हिडिओ दोन दिवसांनीच त्याच्या पोस्ट करण्यात आला, ज्यामध्ये सुरुवातीला त्यांनी केलेलं कृत्य, नंतर त्या तरुणांनी मागितलेली माफी, असा दोन्ही गोष्टी दिसणारा तो व्हिडिओ आहे. त्याला पण साडेतीन लाखाच्या जवळपास व्ह्यूज त्या व्हिडिओला आपल्याला पाहायला मिळतात. याशिवाय अनेक इन्फ्लुएन्सर पेजेस आहेत जिथे हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला, ज्यामध्ये नगर सिटी ट्वेंटी फोर नावाचं पेज आहे जिथे काही लाख व्ह्यूज आहेत. हॅप्पी सिंग नावाचा युजर आहे, त्याच्याकडे पण तीन ते चार लाख व्ह्यूज आलेले आहेत. व्हायरल क्रीडा, मुंबई फ्लिक्स आणि यासह अनेक आघाडीचे यूट्यूब आणि इंस्टाग्राम पेजेस, आघाडीचे मीडिया पेजेस जे आहेत त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ पोस्ट कर केलेला होता. आणि त्यानंतर महेश आडे हा प्रचंड तणावात असल्याचं त्याचे घरचे सांगत होते. याच सगळ्या ट्रोलमुळे त्याला रोज धमकीभरे फोन येत होते, धमक्यांचे मेसेजेस होत होते, तुला संपवून टाकू, तुला मारू, अशा पद्धतीचे मेसेजेस त्याला वारंवार येत होते आणि त्यामुळे तो प्रचंड तणावात होता. त्याच्या मित्रांनी सांगितलं की दोन दिवसांपासूनच तो म्हणत होता मला जगायचं नाही आहे, मी माझा जीव देणार आहे. घरच्यांना सुद्धा सांगितलं होतं. महेश आडे जो आहे तो सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचा अविवाहित तरुण होता. तिथेच तो कामाला होता. त्याला दोन बहिणी आहेत, आई वडील असं त्याचं कुटुंब आहे. परतूर तालुक्यामध्ये जालना जिल्ह्यात त्याचं एक गाव आहे आणि त्या गावात तो राहत होता. त्याने पाच नोव्हेंबरला सकाळी आपल्या गावातल्याच विहिरीमध्ये हातपाय बांधून, स्वतःचा हातपाय बांधून त्याने विहिरीत उडी घेतली आणि स्वतःचं जीवन जे आहे ते संपवलं. मंडळी, त्याच्याकडनं जे कृत्य झालं ते कुणाच्याही मनात संताप निर्माण करेल, चीड निर्माण करेल असं होतं. परंतु त्या कृत्यामुळे ज्या पद्धतीने त्याला ट्रोल करण्यात आलं ते ट्रोल देखील तितकंच चुकीचं होतं. त्याच्या त्या कृत्यामुळे जर त्याला ह्या पद्धतीचं ट्रोलिंग होत असेल, अशा धमकीचे मेसेजेस, धमक्यांचे फोन, हे सगळं जे काही घडलं ते केवळ आणि केवळ काही व्ह्यूजसाठी, काही प्रसिद्धीसाठी. जे कृत्य त्याने केलं त्या कृत्याला जाब म्हणून तात्काळ त्याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तिथेतल्या तिथे त्याला, किंवा जे तरुणांनी व्हिडिओ काढला त्यांनीच तिथे त्यांना झापून त्याला बाजूला करून दोन फटके लावून जर तिथे विषय संपवला असता तर कदाचित आज महेश जिवंत असता. परंतु तसं न करता असं म्हटलं जातं आहे की त्याचा फक्त व्हिडिओ व्हायरल केला, ज्यामुळे तो तणावात आला आणि त्याने स्वतःचं जीवन संपवलं. या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमके दोषी कोण आहेत? खरंच महेश आडेने जे कृत्य केलं होतं त्या कृत्यामुळे त्याचा जीव घ्यावा इतका मोठा त्याचा गुन्हा होता का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि maharashtrabhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.